वाकून बघायला मला. घेवडा, जगदाळा, चिन्ह म्हणून एक कंदमूळ असतं, तर ते कंदमूळ, लोळी चिन्ह म्हणून एक कंदमूळ असतं, ते कंद. हाय, आज आपण ना आमच्या परड्यातल्या भोपळ्याच्या वेलात मस्तपैकी पानं काढून भाजी करणार आहोत छान अशी. तर तुम्हाला दिसतं इकडं पाठीमागं ही ओल्या वैरणीची जागा आहे आमच्या जनावरांसाठी. तर तिथेच आम्ही हा भोपळ्याचा वेल घातला. इकडं काकडीचा, ज्याला आम्ही वाळूक किंवा तवस असं म्हणतो कोकणात किंवा ग्रामीण भाज भाषेत, तर त्यापैकीच आहे भोपळी. आपला गावठी भोपळा आहे गोल. तर त्याची पानं काढूयात आणि भाजी करूयात. पण ऊन पडलंय आणि साप असण्याची शक्यता दाट आहे इकडे, तर आपण काठी घेऊन जाणार आहोत आणि मग पुढे पाय टाकणार आहोत. खाली दाबत आपल्याला पुढे जाण्यासाठी वाट करायची. तर शेंड्याची जी कोवळी कोवळी पानं आहेत ती आपल्याला भाजीसाठी घ्यायची आहेत. बाकी भोपळ्याला फुलं पण आहेत, लागले असतील बहुधा भोपळे, पण बरेच दिवस इथला चारा कापला नव्हता, सो आलो नव्हतो आम्ही इकडे. आता चारा थोडासा कमी केला म्हणून इकडे आलो. तर जी कोवळी कोवळी आपल्याला पानं दिसत आहेत ती काढून घेऊया. ॲक्च्युली आता झालंय वाळकीचा आणि भोपळीचा दोन्ही वेल झालेत मिक्स, त्यामुळं थोडंसं आपल्याला वेळ लागतोय. तर हा आहे जवळून भोपळ्याचा वेल, ज्याची मी कोवळी पाने घेतली आणि इथे ही अशी छोटी छोटीशी फळं लागलेली आहेत, पाहू शकता. आणि इथं वरच्या साईडला तुम्हाला बरेचसे वेल दिसतील, तर ते सगळेच कोणत्या ना कोणत्या भाजीचे आहेत. तर इथं घेवडा, जगदाळा, चिन्ह म्हणून एक कंदमूळ असतं, तर ते कंदमूळ, लोळी चिन्ह म्हणून एक कंदमूळ असतं, ते कंद, आणि त्याचबरोबर आपले हागली जे आहेत त्याचं सुद्धा वेल तिथे एक आहे.
गावी राहण्याचा सगळ्यात मोठा बेनिफिट म्हणजे तुमची हेल्थ. तुम्हाला हेल्दी खाणं मिळतं आणि आयुष्यसुद्धा हेल्दी होतं. भाज्या ज्या आहेत ते तुम्हाला विदाऊट केमिकल्सच्या अगदी ताज्या ताज्या मिळतात. थोडीशी मेहनत लागते हा. <laughs> तो इतर भाज्यांसोबत ही हा आहे विलायती टाकळा. ही भाजी सुद्धा अप्रतिम लागते चवीला. याचेही व्हिडिओ आम्ही बनवलेत, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देतो, नक्की चेक करा. तर अशाच नॅचरल आणि हेल्दी गोष्टी बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा की हे सगळं तुम्हाला कसं वाटतं. माझं बघायला मला. अगं वेल खातीस काय? वेल खाशील हो तिकडं आत. तर इकडं धारा काढायला सुरू आहेत, ते सुद्धा तुम्हाला दाखवूया. जरा संपलं का काय? वाळकं शोधत होतो पण काही सापडलेली नाहीये. खूप सारा झालाय, सो तो कमी करायला हवा. तर लास्ट सीझनला आपण भोपळीच्या पानांची भाजी केली होती, पण त्यावेळेस आपण चवळीची आणि शेपूची भाजी मिक्स अशी केली होती. तर आता आपण फक्त भोपळीच्या पानांची भाजी करणार आहोत. तर ही साफ कशी करायची? तुम्ही जेव्हा पानं हातात घ्याल तेव्हा याच्यावर जी एक बारीक अशी लव असते, जी कसकशीत असते, ज्याचे काटे लागतात आणि याचे जे पानांच्या शिरा असतात तर त्यावर ते जास्त असतात आणि ते खाताना घशाला किंवा जिभेला चुरचुरू शकतं. सो जी जून पानं असतील त्यांच्या अशा ह्या पद्धतीने शिरा काढायच्या आहेत आपल्याला. याने काय होईल, पानाचा जो कशकशीतपणा आहे तो थोडासा कमी होईल. त्याचबरोबर मी इथं थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, ती पण आपण साफ करूया आणि एकदम धुवून घेऊया. याची देठा कोथिंबीरीची घेतोय आपण, कारण भाजीसोबत ते शिजतील.
आणि भाजीला खमंग असा वास येईल, सुगंध. भाजी अगदी आमची सेफ आहे, आमच्या परड्यातली आहे, ताजी ताजी काढून आणली आहे. तरीही त्याच्यावर कीटक बसलेले असतात, अळ्या असतात किंवा चुकून एखादा किडा वगैरे मरून पडलेला असतो, सो ती साफ स्वच्छ करूनच घ्यावी. आपण आता ही धुवून घेऊया. तर भाजी आपण पटपट चिरून घेऊ. ही आहे आपली चिरलेली भाजी. इथं मी थोडीशी डाळ घेतलेली आहे धुवून आणि हे थोडेसे तांदूळ आहेत, अगदी एक चमचाभर. त्यानंतर इथं कांदे मोठे मोठे दोन चिरून घेतलेत आणि एक सात आठ पाकळ्या लसूण. तर हा तांदूळ अशासाठी की भाजीत जी कसकस आहे ती या भातात तांदळाच्या शितांमध्ये मुरली जाते किंवा मोडली जाते त्यामुळं, आणि भाजीचं शिजण्याचं जे प्रमाण आहे या तांदळांच्या शितांवर ठरेल, भाताच्या शितांवर ठरेल. जेव्हा भात असा मऊ होईल या दाण्यांचा, तांदळाचा, तेव्हा आपण समजायचं की भाजी आपली परफेक्टली शिजलेली आहे. तर भाजी शिजण्याचं प्रमाण ओळखण्यासाठी इतर भाज्यांमध्ये तांदळाचे दाणे चालतील का असं बऱ्याच जणांना प्रश्न पडू शकतो, पण मी तरी पाहिलेलं नाहीये. लहानपणापासून मला असं वाटायचं की टेस्ट बदलण्यासाठी त्यात तांदूळ वगैरे टाकलं जातं, पण नाही. मला आईने सांगितलं की भाजी शिजण्याचं प्रमाण जे आहे त्यासाठी किंवा त्यातली जी कसकस असते भोपळ्याच्या पानांची ती कमी होण्यासाठी तांदूळ टाकला जातो त्यात आणि चवही बरी लागते, सो त्यासाठी टाकली जाते. आपण आता फोडणी देऊया. बऱ्याचदा मला विचारलं जातं की तुम्ही प्रमाण का नाही सांगत, तर मी मागच्या काही व्हिडिओजमध्ये सुद्धा याचं उत्तर दिलंय. पुन्हा सांगते की होतं काय की अचानक आम्ही ठरवतो की ही भाजी करायची आहे जरा, तर त्याचा त्याचा व्हिडिओ करू असं होतं. आणि मी आमच्या घरातील जितकी लोकं आहेत त्या लोकांच्या म्हणजे प्रमाणानुसार मी स्वयंपाकात पदार्थ वापरते. तिखट असेल, डाळी असतील किंवा मीठ असेल, तेल असेल, ते आमच्या घरात जितकी लोकं आहेत किंवा येणार आहेत अशा बेतानं मी ते वापरते. त्यामुळे मला प्रमाण सांगता येत नाही. आणि स्वयंपाक ही एक कला आहे आणि ती अनुभवातून गाडी होते असं मला वाटतं. अनुभवातून ती जास्त रंग घेते, सो that Y मी प्रमाण सांगत नाही. आता आपण फोडणी देऊया.
पालेभाजी म्हटलं की कांदा जास्त आला आणि आपण खास करून फार कमी इन्ग्रेडियंट वापरून भाज्या करतो, कमी मसाले वापरून करतो. तो कांदा हा अविभाज्य भाग आहे आमच्या भाजीतला आणि फोडणी तुमची व्यवस्थित बसली पाहिजे कोणत्याही पदार्थासाठी. तो कांदा आपला खरपूस असा परतून झालाय, त्यात आपण ही डाळ घालूया, तांदूळ घालूया. होय होय, आईला द्यायला सांग की. एक अर्धा मिनिट आपल्याला हे डाळ डाळ तांदूळ परतून घ्यायचे आणि त्यानंतर मी टाकणार आहे लाल तिखट. हे सुद्धा आमच्या प्रमाणानुसार आहे, तुम्हाला तिखट किती जास्त आवडतं किंवा कमी आवडतं त्यानुसार तुम्ही घालू शकता किंवा मिरच्या घालू शकता. मीठ, थोडंसं पाणी आपल्याला डाळ परतून घेण्याएवढं. ह्यात सोडूया आपण भाजी. तर तीन ते चार मिनिट आपल्याला हे शिजवायचं आहे. तीन चार मिनिटात आपली भाजी तयार होईल. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये मला हेही सांगा की तुम्हाला सेंद्रिय शेती, सेंद्रिय भाज्या ह्यांचे व्हिडिओ पाहायला आवडतात की नाही. त्यासोबत जर तुम्हाला कोणत्या जुन्या रेसिपीची जर एखादी माहिती हवी असेल किंवा कोणती रेसिपी पाहायची असेल तर तेही आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा.